कृषी विज्ञान केंद्रामुळे नावीण्यपूर्ण गोष्टी होत आहेत, भविष्यातही नावीण्यपूर्ण गोष्टी होतील. कृषी प्रदर्शनामध्ये नवीन तंत्रज्ञान राजेंद्र पवारांनी आणलं. आमदार सुरेश धस यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
आणि शेतीचं क्षेत्र जिथं कमी होतंय तिथं मुरबाड आणि अगदी जिथे कुठेच काही नव्हतं, मी पाहिलेलं आहे. राजूदादांनी अगदी दगडाची शेती ताब्यात घेतलेली आहे आणि त्या दगडावरती सुद्धा नंदनवन फुलवलेलं मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. शेतकऱ्यांना एकच विनंती करेल की जुनाट पद्धतीची शेती सोडून इथे येऊन हे नाविन्य पाहून नवीन पद्धतीने शेती करावी. काय आहे की के व्ही केच्या माध्यमातून संपूर्ण राज्याला या ठिकाणी मार्गदर्शक अशा काही गोष्टी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि नाविन्यपूर्ण पुढं भविष्यामध्ये काय येणार आहे, कोणती वनस्पती चालणार आहे, कोणती भाजी चालणार आहे, खेकड्याच्या संदर्भात असेल, जनावरांच्या संदर्भात असेल, कोणत्या शेतकऱ्याच्या कोणत्या क्षेत्रामध्ये पाणी किती आहे, पाणी कमी पडलं आहे का, जास्ती पडलं आहे का, इथपर्यंतची टेक्नॉलॉजी ही या ठिकाणी आदरणीय राजेंद्र पवार साहेब यांनी आणलेली आहे.